जय शिवराय मित्रांनो, आता केंद्राने तरुणांसाठी ज्यांची दहावी पास झालेली आहे त्या तरुणांसाठी तरुणा तरुणींसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे पी एम internship योजना. तर याच योजनेसाठी अर्ज किती करायचा, कधी करायचा, त्यासाठी पात्रता काय, किती पेमेंट मिळणार काय, या या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. चला तर मग तो तुमचा वेळ न दवडता लगेच आपण माहितीला सुरुवात करूया. व्हिडिओचा विषय आहे आजचा, दहावी पास विद्यार्थ्यांना मिळणार महिन्याला पाच हजार रुपये इंटर्नशिप योजनेसाठी कसा करायचा अर्ज. तर बघा, आता रोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी मोदी सरकारकडून विविध योजना आणल्या जात आहेत. या वर्षीचा अर्थ अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनीही अशीच एक योजना जाहीर केली होती. देशातील तरुणांसाठी केंद्र सरकार इंटर्नशिप योजना सुरू करेल अशी योजना घोषणा केली होती. ती आता यो योजना आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना आता सुरू झालेली आहे. यातून तरुणांना देशातील मोठमोठ्या कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे. यासाठी सरकार आता तरुणांना प्रत्येकी महिना पाच हजार रुपये मानधनही देणार आहे. अनेक कंपन्यां कंपन्यांनी यासाठी आखणीसुद्धा सुरू केलेली आहे. अनेक कंपन्यांनी आपल्या वेबसाईटवरती भरती प्रक्रियाची माहिती दिलेली आहे. मात्र तरुणांसाठी हे पोर्टल आता बारा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर बारा ऑक्टोबरपासून पोर्टल सुरू होणार आहे. पोर्टल सुरू झाले की त्याचीसुद्धा अपडेट आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवू. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्याची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्हाला त्याची माहिती मिळेल नवीन व्हिडिओ बनवल्याची. हां, तर चला पुढे. या इंटर्नशिप योजनेचा सुमारे एक कोटी तरुणांना फायदा होणार आहे असा श केंद्र सरकारचा दावा आहे. त्यामुळे आता त्या देशातील टॉप पाचशे कंपन्यांमध्ये काम करण्याचा अनुभव तरुणांना आता मिळणार आहे. सी आय आय आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाचा कार्यक्रम. बघा, समोर आलेल्या माहितीनुसार देशभरातील कंपन्या या योजनेबद्दल उत्सुक आहेत. म्हणजे या योजनेसाठी कंपन्या तयार आहेत युवकांना कामावरती घेण्यासाठी. या योजनेच्या यशासाठी भारतीय उद्योग परिसंघ म्हणजे सी आय आय कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाबरोबर काम करत आहे. माहितीनुसार आता कंपन्यांचा तीन वर्षांचा खर्च विचारात घेऊन या योजनेत समाविष्ट केला जाणार आहे. हे पी एम कौशल्य आणि रोजगार विकास पॅकेज अंतर्गत आणले जात आहेत. बरं, आता या योजनेसाठी कोणाला संधी मिळणार आहे ते आता आपण आता बघूया. बघा, दहावी उत्तीर्ण आणि एकवीस ते चोवीस वयोगटातील युवक आहेत, जे युवक आहेत त्या युवकांना या योजनेत आता सहभागी होता येणार आहे. मात्र तो युवक हा बेरोजगार असला पाहिजे. याशिवाय I I T, I I M, I I S E R, C A आणि इतर कोणत्याही व्यावसायिक अभ्यासक्रम करणारे विद्यार्थीही यात सहभागी होऊ शकतात. याशिवाय सरकारी नोकरी करणाऱ्या कुटुंबातील तरुण आणि ज्यांचे उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांनाही इंटर्नशिप योजनेत म्हणजे या योजनेत समाविष्ट केले जाणार आहे. त्यांनाही या योजनेचा फायदा घेता लाभ घेता येणार आहे. तर अशी ही जी संधी आहे, पात्रता आहे, ही या लोकांना आता लाभ घेता येणार आहे. तर तुम्ही व्यवस्थित हा ही पुन्हा पाहू शकता की माहिती काय आहे ती, कोणाला संधी मिळणार आहे ते. ज्यांचे दहावी पास आहे, वय एकवीस ते चोवीस वयोगटातील आहे, शिवाय तो बेरोजगार असला पाहिजे. याशिवाय उच्च दर्जाचा आहे की I I T, I I M, I I S E R, C A आणि इतर कोणत्याही व्यावसायिक अभ्यासक्रम करणारे विद्यार्थी यात सहभागी होऊ शकतात. शिवाय सरकारी नोकरदार आहे वडील किंवा आई, शिवाय त्यांच्या पाल्यसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मात्र त्यांचं उत्पन्न किती असावं लागेल की बाबा आठ लाखांपेक्षा जास्त, आठ लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांनाही इंटर्नशिप आता करता येणार आहे. त्यामुळे उत्पन्नाचं काही इथं असं एवढं काही जास्त बंधन नाही. अशा प्रकारची ही या लोकांना संधी मिळणार आहे. बरं, आता यासाठी अर्ज कसा करायचा? इंटर्नशिप योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला पोर्टलवर जाऊन तुमचे प्रोफाईल तयार करावे लागेल. या ठिकाणी आधार कार्डद्वारे ई के वाय सी करावं लागेल. यासह तुम्हाला तुमच्या पात्रतेसह एक घोषणा फॉर्म देखील द्यावा लागेल. यानंतर पोर्टलद्वारे प्रत्येक पदासाठी दुप्पट उमेदवारांची निवड केली जाईल. यानंतर कंपन्या त्यांच्यामधून योग्य लोकांची निवड करतील आणि त्यांना ऑफर लेटर पाठवतील. यामध्ये पन्नास टक्के प्रशिक्षण कामाचं असणार आहे आणि इंटर्नशिपचे बारा महिने पूर्ण झाल्यानंतर तुमचे प्रमाणपत्र पोर्टलवर अपलोड केले जाईल, तिथून तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारचे सध्या तरी आता तरी एवढी माहिती समोर आलेली आहे, अपडेट समोर आलेली आहे. ही माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. केंद्र सरकारची एक योजना आहे पी एम internship योजना. यामध्ये तुम्हाला महिन्याला पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर याची पुढची जर काय अपडेट आली, नवीन माहिती आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत आपण पोहोचू, त्यामुळे पोहोचवू. त्यामुळे तुम्ही आपला चॅनल नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला नवीन पुढची अपडेट मिळत राहील. आणि नेहमी कमेंट करा की तुम्हाला पुढची माहिती कधी मिळणार आहे, पुढची माहिती काय पाहिजे ते, आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढची माहिती जो काही आम्ही व्हिडिओ बनवू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशा प्रकारे आपण आजची नवीन अपडेटची, नवीन योजनेची माहिती बघितलेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याचा लाभ घेता येईल. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी आहे, त्या कंपन्यामध्ये पगारसुद्धा मिळणार आहे, इंटर्नशिपचे पैसे केंद्र सरकार देणार आहे, तुम्हाला अनुभवसुद्धा मिळणार आहे, जेणेकरून हा अनुभव तुम्हाला भविष्यात मोठ्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.